तर तिकडे बीडच्या पालीजवळच्या बिंदुसरा प्रकल्पानं यंदा समाधानाचा श्वास दिलाय. मुसळधार पावसामुळे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरून पाण्याची चादर खाली कोसळताना दिसत आहे आणि या अद्भुत दृश्याचा आनंद लुटण्यासाठी परिसरातील नागरिक हे मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना दिसत आहेत. बीडकरांसाठी जिव्हाळ्याचा मानला जाणारा पाणी प्रश्न त्यामुळे यंदा सुटल्याचं चित्र या पूर्ण क्षमतेनं वाहणाऱ्या प्रकल्पातून दिसत आहे.
बीड जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सर्वदूर पावसाने हजेरी लावल्याचं बघायला मिळत आहे. मी सध्या बिंदुसरा तलाव प्रकल्पाजवळ आहे. आपण बघू शकता की बीडचा बिंदुसरा तलाव भरून ओसंडून वाहताना दिसत आहे की बीड जिल्ह्यांच्या अत्यंत जवळचा बीडकरांचा मानला जाणारा पाणी प्रश्न या तलावाने सुटल्याचं चित्र बघायला मिळत आहे. आपण बघू शकतात कशा पद्धतीने या पाण्याचा विसर्ग या बिंदुसरा प्रकल्पातून बिंदुसरा शहरामध्ये जाणाऱ्या नदीमध्ये पाण्याचा विसर्ग होताना दिसत आहे. आणि आता बीडकरांच्या जिव्हाळ्याचा मानला जाणारा पाणी प्रश्न आता कुठेतरी मिटल्याचं बघायला मिळत आहे. दुसरीकडे या बिंदुसराची जी चादर आहे या पाण्याचा पाणी पाहण्यासाठी आलेलं पाणी पाहण्यासाठी नागरिक पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी करताना दिसत आहेत. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, बीड.